जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर सोलार पंप योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांना कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन आलेले होते तरी देखील त्यांना कंपनी सिलेक्शनसाठी कुठल्याही प्रकारची कंपनी त्या ठिकाणी अवेलेबल नव्हती किंवा सिलेक्शन ऑप्शन कंपनी सिलेक्ट किंवा व्हेंडर सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती त्यांना कुठल्याही प्रकारची कंपनी दिसत नव्हती. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. आता ज्या कंपन्या आहेत तर सोलार पंप कंपन्या, तर त्या आता हळूहळू एक एक करून या लिस्टमध्ये ॲड होत आहे किंवा या योजनेमध्ये आता त्यांचा जो नवीन कोटा आहे तर तो ॲड करण्यात आलेला आहे. तर आता सुरुवातीला ठराविक ज्या कंपन्या आहेत, साधारण एक दोन कंपन्याच या ठिकाणी दिसत आहेत. तर मी आपल्याला दाखवतो, फक्त एकच जी कंपनी आहे तर सिलेक्शनसाठी अवेलेबल आहे, तर ती बघू शकता. आता प्रायमर एनर्जी जी आहे तर आता ही कंपनी प्रीमियर एनर्जी, तर ही कंपनी या ठिकाणी सिलेक्शनसाठी आता शेतकऱ्यांना अवेलेबल झालेली आहेत. तर हळूहळू मित्रांनो या एक एक करून अशाच पद्धतीनं संपूर्ण ज्या कंपन्या असतील ज्या जुन्या लॉटमध्ये अवेलेबल होत्या तर त्या सर्व कंपन्या या ठिकाणी आता जोडल्या जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर आपल्याला माहिती नसेल कंपनी कशी आहे किंवा आपल्याला सिलेक्ट करायची कंपनी अजून अवेलेबल झाली नसेल तर थांबून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी आपल्याला सांगितलं होतं की 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये नवीन जो लॉट आहे किंवा जे नवीन कंपन्यांचे जे व्हेंडर आहेत तर ते या ठिकाणी ॲड होणार आहेत. तर कुठल्या कंपन्या आहेत किंवा कुठले व्हेंडर आहेत तर ते आपल्याला नव्याने ॲड झाल्यावरती मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी माहिती आहे तर ती देणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केले त्यांना वेळेत अपडेट जे आहे तर ती भेटत असेल. तर मित्रांनो अजून देखील जर आपल्याला जी कंपनी सिलेक्ट करायची किंवा जी माहितीची कंपनी जर ती ॲड झाली नसेल तर आपण थांबून घ्या. ते प्रेमर जी कंपनी आहे तर हिची अजून जी माहिती आपल्याला जर अधिक माहिती हवी असेल तर त्यांची ऑफिशियल वेबसाईट देखील आहे. त्याचबरोबर आपल्या वेबसाईटवर देखील याची जी माहिती आहे तर ती अपलोड केलेली आहे किंवा दिलेली आहे आपण, तर ती वाचून घ्या. त्यानंतर आता दुसरा जो एक महत्त्वाचा प्रश्न आहे की याचं जे कारण आहे तर ते काय आहे मित्रांनो, की एकच कंपनी या ठिकाणी का बरं अवेलेबल आहे. तर मित्रांनो ज्या प्रकारे नवीन नवीन योजना म्हणजे कन्व्हर्जन होत आहे, आज सुरुवातीला कुसुम सोलार पंप योजना होती, नंतर महावितरण सोलार पंप योजना, नंतर त्यानंतर आता जे आता सुरू आहे तर ती मागेल त्याला सोलार पंप ही योजना. तर अशा प्रकारे कन्वर्ट होतो प्रत्येक योजनेचा जो व्हेंडर कोटा आहे किंवा जे सोलार पंपाचा जो कोटा आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे ठराविक कालावधीत जेवढा कोटा सोडला जातो किंवा जेवढा लॉट दिला जातो त्यांची वेंडर सिलेक्ट झाल्याच्या नंतरच पुन्हा नव्याने दुसऱ्या ज्या कंपन्या आहेत तर त्या ॲड केल्या जातात. त्यामध्ये आता सर्व कंपन्यांचे व्हेंडर जे आहे सिलेक्ट करून झाल्याशिवाय नवीन लॉट जो आहे तर तो येत नाही मित्रांनो. कारण शेतकरी जे चांगली कंपनी आहे किंवा जी त्यांना माहिती आहे तर तीच कंपनी सिलेक्ट करत असतात. त्यामुळे उर्वरित कंपन्यांचे जे व्हेंडर आहेत तर ते सिलेक्ट होत नाही आणि त्यांचा लॉट तसंच उरून राहिल्यामुळे तर त्यांना देखील नुकसान होते. त्यामुळे जे नवीन लॉट आहे तर तो संपूर्ण वेंडर लिस्टमधील कंपन्यांच्या लॉट कंप्लीट झाल्याशिवाय त्या ठिकाणी ॲड होत नाही. त्याचबरोबर आता जे शेतकरी बाद झालेले होते किंवा जे शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आले होते तर त्यांना आता मुदतवाढ दिली. तर मित्रांनो, यामध्ये कुठले शेतकरी असणार आहे की ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट राहिले होते किंवा ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट झाले नव्हते त्या आणि त्यांचा अर्ज जो आहे तर तो मुदतीनंतर बाद करून टाकला, कारण 9 सप्टेंबर किंवा 30 सप्टेंबरच्या आसपास काहीतरी तारीख दिली होती त्यांना, तर तरी देखील त्या शेतकऱ्यांनी पेमेंट न केल्या कारणामुळे त्यांचे अर्ज जे आहे तर ते बाद करण्यात आले होते. आता त्यांना पुन्हा एकदा त्यांचे जी MKID होती तर ते आता MSIDमध्ये कन्वर्ट करून मागेल त्याला सोलार पंप या वेबसाईटवरती लॉग इन करण्यासाठी त्यांना जो ID आहे MSID तर तो अवेलेबल करून दिलेला आहे. आता त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अवेलेबल जो ID झालेला असेल, SMS आलेला असेल, काल परवापासून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे SMS आहे तर ते येत आहे, तर त्या SMSद्वारे किंवा त्या लिंकद्वारे आपण त्या ठिकाणी वेबसाईटवरती लॉग इन करून घ्या आपला MSID टाकून. त्यानंतर आपल्याला पेमेंट जो भरणं आहे तर तो ठिकाणी करायचा आहे, 22,000चा असो किंवा 25 किंवा 30,000चा जो आपला HP श्रेणीनुसार भरणं असणार आहे त्या पद्धतीने आपण जे भरणं आहे तर तो करायचा. त्यानंतर आपल्याला व्हेंडर सिलेक्ट करायचे आहे, म्हणजे सोलार पंपाची जी कंपनी आहे तर ती सिलेक्ट करायची. तर मित्रांनो, अशा प्रकारची जी माहिती आहे तर ती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला देत असतो. आता बघू शकता आपण स्क्रीनवर जे प्रश्न चालू आहे तर यामधील काही प्रश्न आपले असतील तर हे व्हिडिओ संपूर्ण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये देखील आहे, तर आपण त्या ठिकाणी व्हिजिट करून आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली कमेंट करून देखील आपण आपले प्रश्न जे आहेत तर ते विचारू शकता. यामध्ये आता बरेच सारे शेतकरी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपद्वारे देखील जॉईन झालेले आहेत, तर त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करून घ्या, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मागितलेले होते, तर त्यांना त्या कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर किंवा त्यांची जी इतर माहिती आहे तर त्या ठिकाणी लिंकद्वारे आपण प्रोव्हाइड केलेली असते, त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला विसरू नका.